रामकृष्ण हरी माऊली, मी शरद. आज आपल्या सिरीजमध्ये पंढरपुरातून निरोप घेऊन आम्ही चाललोय प्रत्यक्ष वारी अनुभवायला सासवडमध्ये. आम्हाला बस मिळाली नाही, आम्ही निघालो सासवडकडे. पालखी येणार असल्यामुळे मेन रोड बंद करण्यात आलेला, त्यामुळे आम्ही वळसा घालून सासवडमध्ये पोचलो. सासवडमध्ये गेल्यावर प्रचंड ऊर्जा अंगात आली असे वाटत होते, कारण सर्व माऊलींना बघून सर्व थकवा दूर झालेला होता. सगळीकडे विठू माऊलीचा गजर चालू होता. कीर्तन, भजन, टाळ मृदुंगांनी मन प्रसन्न होत होते. मग आम्ही सासवडमध्ये पालखी विसाव्यासाठी थांबलेली, तिथे आम्ही दर्शन घ्यायला निघालो. दर्शन एकदम व्यवस्थित झाले, त्यामुळे आयुष्याचे सार्थक झाले असे वाटत होते, कारण मी पहिल्यांदाच माऊलींच्या पालखीचे दर्शन घेतलेले. उद्याच्या भागात आपण प्रत्यक्ष पायी वारीचा अनुभव घेणार आहोत, त्यामुळं उद्याचा भाग नक्की पहा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.